सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त ट्विस्टमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता कोर्टामध्ये साक्षीवर सर्व आरोप सिद्ध होऊन अर्जुनने पुराव्यासकट आता भर कोर्टात साक्षीचे दोन video आता कोर्टाला दाखवून साक्षी हीच दोषी असल्याचे सिद्ध केलेले असते आणि त्यामुळे घरी आलेल्या साक्षीला आता चैतन्यने तोंडावर आपटून विलासच्या खुनाच्या दिवशी आणि त्या रात्री काय काय झा झाले याची सर्व डिटेलिंग आता चैतन्यने साक्षीला देण्यास सांगताच आता हुशार साक्षीने आता तन्वीला अडकून विलासचा खून ज्या वेळेस झाला त्यावेळेस तन्वीसुद्धा त्या खुनामध्ये इन्व्हॉल्व होती हे सत्य आता जेव्हा साक्षी ही चैतन्याला सांगते त्यावेळेस एकच मोठा धमाका उडून हुशार चैतन्य आता ते सत्य रविराज समोर आणून आता अजून भयानक दोन घटना कोणत्या घडतात की जेणेकरून प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य आ करून आता कसे रविराज समोर येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता मोठ्या हुशारीने आणि सीतापीने सायलीने आता शिवानीला कोर्टामध्ये साक्ष देण्यासाठी तयार केलेले असते आणि आता कोर्टामध्ये आता शिवानी जाधवला उभे करून आता शिवानी जाधवने साक्षीच्या विरोधात साक्ष दिलेली असते आणि या साक्षीने मला वडिलांच्या ऑपरेशनसाठी पैसे देण्याचे आमिष दाखवून माझ्याकडे खोटे वधून घेतले हे आता शिवानीने कोर्टाला सांगितलेले असते आणि त्यामुळे आता साक्षी ही दोषी असल्याचे आता कोर्टासमोर आलेले असते. त्याचबरोबर आता साक्षीने शिवानीला कसे पैसे दिले याचा video देखील शिवानीने आता अर्जुनला दिला असल्यामुळे अर्जुनने तो कोर्टात दाखवलेला असतो आणि त्यामुळे आता सर्व पुरावे आता साक्षीच्या विरोधात जाऊन कोर्ट आता साक्षीला दोषी सिद्ध करते आणि त्यामुळे आता अर्जुन आणि सायलीला मोठा आनंद झालेला असतो. पण मात्र इकडे चैतन्य हा तोंडावर पडलेला असतो. चैतन्यने कोर्टात जाण्या अगोदरच साक्षीला सांगितलेले असते की साक्षी, तू माझ्यापासून काही लपवत तर नाही ना? जर लपवत असशील तर अगोदरच सांग. जर मला कोर्टातून सरप्राईज मिळाले तर मग आपलं काही खरं नाही आणि नेमकं तेच घडलेलं असतं. तेव्हा आता चैतन्यला साक्षीचा खूप राग आलेला असतो आणि आता साक्षी घरी येतात चैतन्याची माफी मागते. पण आता चैतन्य साक्षीला प्रेमावरती आणि त्याच्यावरती विश्वास नसल्याचे सांगतो आणि म्हणतो की यापुढे जर साक्षी आपल्याला या केसमधून बाजूला व्हायचे असेल तर विलासच्या खुनाच्या रात्री जे काही घडले ते तू मला सर्व काही खरं सांग. तर आता साक्षीने डोक्यात विचार केलेला असतो की अण्णांनी बनवलेला video माझ्या मोबाईलमध्ये होता आणि तो रिहर्सलचा video अर्जुनकडे पोहोचला कसा? त्याचबरोबर आता शिवानीने सुद्धा एक video आपल्या पैशाचे आमिष दाखवताना अर्जुनला दिला, पण हा दुसरा video अर्जुनकडे कसा गेला? तेव्हा नक्कीच चैतन्यने तो video अर्जुनला दिला तर नसेल ना, असा विचार आता साक्षीच्या मनात आलेला असतो. तेव्हा आता साक्षी विचार करते की आपण आता चैतन्यला अर्धसत्य सांगून या केसमधून अर्जुन सकट सगळ्यांचं लक्ष डायव्हर्ट करूया. जर आपण चैतन्यला हे अर्धसत्य सांगितलं तर हे अर्धसत्य नक्कीच अर्जुनपर्यंत जाईल आणि मग च तन्वीला टार्गेट करून सगळेजण तन्वीच्या मागे पळतील आणि आपल्याला वेळ भेटेल आणि आपल्याला या गोष्टीचा पुरेपूर फायदा उचलून या केसमधून आता अर्जुनचे लक्ष कसे डायव्हर्ट करायचे हे सुद्धा आपल्याला करता येईल, असे आता साक्षीने ठरवलेले असते. आणि म्हणून चैतन्यने आता विलासचा खून ज्या रात्री झाला त्या रात्री काय घडले असे साक्षीला विचारताच साक्षीने आता चैतन्यला सांगितलेले असते की खरं तर चैतन्य, मी तुझ्यापासून एक गोष्ट लपवली, पण आता मला ती तुला सांगावायची आहे, मला तुझ्यापासून काहीच लपवायचे नाही आहे. साक्षी म्हणते की हे बघ चैतन्य, ज्या वेळेस विलासचा आश्रमात खून झाला त्यावेळेस तन्वीसुद्धा तिथेच होती, पण तन्वीने मधुभाऊच्या डोक्यात फ्लॉवर पॉट मारला आणि मधुभाऊच्या हातातील पिस्तूलमधली गोळी विलासच्या पोटाला लागली आणि विलासचा खून करण्यामागे तन्वीचा सुद्धा तेवढाच हात आहे. आणि त्यानंतर तन्वीने मला फोन करून आश्रमात बोलावून घेतले आणि मग तन्वीने विलासच्या बॉडीची विल्हेवाट लावली. तेव्हा आता ती ऐकताच चैतन्याच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि आज साक्षीने आपल्याला खूप काही सांगितलं आणि मोठा पुरावा देखील भेटला असे आता चैतन्याला वाटलेले असते. आणि आता ते सर्व साक्षीचे बोलणे ऐकून आता वाऱ्याच्या वेगाने चैतन्य हा अर्जुनकडे आलेला असतो आणि अर्जुनकडे येताच पुन्हा अर्जुनला मोठे सरप्राईज देत त्याच्या मोबाईलमध्ये साक्षीने वदवलेला तो video आता चैतन्यने अर्जुनला दाखवलेला असतो. आणि आता सुद्धा विलासच्या खुनामध्ये इन्व्हॉल्व खरंच असेल काय असा विचार आता अर्जुन आणि चैतन्य करू लागतात. चैतन्य म्हणतो की मला तर आता काहीच समजू नाही राहिले अर्जुन. तर आता अर्जुन म्हणतो की एक काम करू, आपण आता सिनियरला यामध्ये इन्व्हॉल्व करू. ताबडतोब आता दोघेही जण रविराजला तिथे बोलावतात आणि रविराजला तो video दाखवतात. तेव्हा तो video बघून आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि रागही आलेला असतो. रविराज म्हणतो की ती साक्षी खोटं बोलती, गुंड प्रवृत्तीची आहे ती आणि आता माझ्या तन्वीला विलासच्या खुनामध्ये अडकवत आहे ती. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सिनियर, तू भावनांच्या आहारी जाऊ नकोस. तन्वी जरी तुझी मुलगी असली तरी तन्वीला मी जवळून बघितले आहे. खरं काय आणि खोटं काय हे तर आपल्याला नंतर समजेल, पण आत्ताच तू खऱ्या खोट्याच्या पारड्यात भावनांचा खेळ खरू खेळ खेळू नकोस.
तन्वी जरी तुझी मुलगी असली ना तरीसुद्धा तू सत्याच्या बाजूने साथ दे आणि म्हणून मी तुला हा video दाखवलाय सिनियर. तेव्हा आता लगेच अर्जुनचे ते बोलणे आता रविराजला सुद्धा पटलेले असते आणि रविराजच्या मनात सुद्धा आता तन्वीच्या संशयाचे घर झालेले असते. ताबडतोब रविराज म्हणतो की असं जर काही असेल तर मी सुद्धा तुझ्या बाजूने आहे अर्जुन. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सिनियर, तू एक काम कर, आता तन्वीवरती करडी नजर ठेव, तन्वी काय करते आणि कुणाबरोबर बोलते याची सर्व तू डिटेलिंग जमा कर. तर आता रविराजसुद्धा आता संशयाच्या भोवऱ्यात सापडल्या तन्वीवरती आता करडी नजर ठेवायला तयार झालेला असतो. इकडे आता घरी येताच रविराज हा त्याच्या बेडरूममध्ये येऊन विचार करतो आणि खूप विचार करताच आता रविराजने एक मोठा प्लान आखलेला असतो आणि आता रविराजने सुमनला सगळी हकीकत सांगितलेली असते. रविराज म्हणतो की सुमन, मी तुला हे जे काही सांगितले ते कुणाला सांगू नको, पण तन्वीवरती तुला करडी नजर ठेवायची आहे. तर आता झोपण्यापासून तर उठेपर्यंत आता सुमनची तन्वीवरती लक्ष असते आणि आता तन्वी ही तिच्या बेडरूममध्ये झोपलेली असताना बारकाईने आता सुमन ही तन्वीच्या बेडरूममध्ये जाते आणि पुन्हा आता नीतीने एक भयानक घटना घडवलेली असते आणि त्यावेळेस आता झोपलेले तन्वीचे दोन्ही पाय आता पुन्हा बाहेर आलेले असतात आणि त्या तिच्या दोन्हीही तळपायावरती आता तुळशीपत्राची एकही खूण नसते आणि घाबरलेली भेदरलेली सुमन ताबडतोब आता मोठे डोळे करून पुन्हा तन्वीचे पाय चेक करते आणि खात्री होताच आता खाली रविराजकडे येऊन आता रविराजला तन्वीच्या बेडरूममध्ये घेऊन जाते. तेव्हा आता तन्वीचे दोन्ही रिकामे पाय बघताच आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रिया ही तन्वी नसल्याचे तिसरे सत्य आता रविराज समोर आलेले असते. आणि आता चैतन्यने दाखवलेला तो video याचा आता प्रत्यय येऊन खरंच आता तन्वी ही विलासच्या खुनामध्ये इन्व्हॉल्व असणार असा संशय आणि अशी खात्री आता रविराजला झालेली असते. तर आता रविराज प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य समोर येताच अर्जुनची मदत घेऊन आता पुढे काय करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.